शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. उद्या एकोणीस मे दोन हजार चोवीस रविवार राज्यातील उद्याचा शेवटचा पावसाचा दिवस ठरणार आहे. त्यानंतर मात्र एकोणीस मे ते चोवीस मे दरम्यान राज्यात पुन्हा एकदा तापमानात वाढ होईल. बऱ्याचशा भागांमध्ये मोठी उष्णता वाढलेली पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया उद्याच्या दरम्यान राज्यात नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये पुन्हा एकदा अवकाळी स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्याचा हवामान अंदाज पाहिला असता मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये उद्या मोठ्या जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्याचा दिवस विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मोठ्या पावसाची शक्यता असेल. तसेच कोकणाच्या रत्नागिरी, रायगड आणि दापोली या परिसरामध्ये आणि सावंतवाडीच्या भागात देखील विजांच्या कडकडाटासह पाऊस होऊ शकतो असा इशारा हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारपर्यंत तापमानात वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान काही भागांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. तसेच एक दोन ठिकाणी हलक्या सरीची शक्यता देखील हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या सर्वत्र परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान ढगाळ वातावरण दुपारपर्यंत असेल. तर दुपारनंतर आणि रात्री मात्र हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण असेल. कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नसणार नाहीच्या बरोबर आहे. विदर्भात पाहिले असता विदर्भाच्या काही भागांमध्ये अवकाळीचा जोर पुन्हा एकदा वाढू शकतो, तर काही भागामध्ये मात्र पावसाची विश्रांती असेल. तर जाणून घेऊया यामध्ये नेमक्या कोणत्या भागांचा समावेश होतो. तर मित्रांनो, कापसी, कांकेर या परिसरामध्ये आणि चंद्रपूरच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. मात्र अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा या सर्वत्र परिसरामध्ये दुपारपर्यंत उन्हाचा पारा चढलेला असेल. मात्र रात्री दरम्यान काही भागांमध्ये हलके ढगाळ वातावरण निर्माण होईल. कुठेही या भागात मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.